नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवरती मी आज तुम्हाला एक नवीन विषय घेऊन आली आहे की बऱ्यापैकी मला विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत की मॅडम, आपले सीट्स महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट सीट्स किती आहेत? त्याच अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर महाराष्ट्र राज्यात Government MBBSच्या कॅटेगरीनुसार किती सीट्स आहेत, म्हणजेच गव्हर्नमेंट आपले MBBSचे जे टोटल सीट्स किती आहेत, त्याविषयी आज मी पूर्ण आजही डिटेल्समध्ये तुम्हाला आज अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज सीट्स किती अवेलेबल आहेत आत्तापर्यंत ते पूर्णपणे डिटेल्स सांगणार आहे. आणि जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी नक्कीच आपल्याशी कनेक्ट व्हा, म्हणजेच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला असे युजफुल आणि नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, मी काढलेला आहे government seat, okay, distribution in Maharashtra हे पूर्णपणे काढलेलं आहे. तर हे अगदी पूर्ण मी टोटल सीट्स पण काढलेले आहेत, किती आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट सीट्सच्या. तर जवळजवळ 4850 ह्या सीट्स आहेत. आणि त्याच्यामध्ये एम्सचा जर विचार केला तर 125 असे एम्स आहेत आणि आर्म फोर्स मेडिकल कॉलेज आहेत त्याच्यामध्ये पण 150 आहेत. तर जवळजवळ हे टोटल आपल्याला इथं पाहायला मिळत आहे 5125 हे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीट्स अवेलेबल आहेत. ओके, तर त्याच्यामध्ये दोन टप्प्यामध्ये होत असतं की एक आहे जे महाराष्ट्रामध्ये आपलं डोमासाईल सर्टिफिकेट्स अवेलेबल आहे ज्या विद्यार्थ्यांकडे, ते तमाम आपले विद्यार्थी 85% कोठ्यामधून पात्र असतात. आणि जे अदर ऑल ओव्हर इंडिया म्हणजेच अदर स्टेटमधून सुद्धा तुम्ही गव्हर्नमेंट सीट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तिथून पण तुम्हाला 15% तिथं बेनिफिट असतं. तर हे पूर्णपणे अगदी सीट वाईज मी काढलेलं आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल टोटल सीट्स फॉर स्टेट म्हणजेच 85% कोठा, ह्याच्यामधून किती सीट्स आपल्या महाराष्ट्रामध्ये MBBSसाठी गव्हर्नमेंट सीट्स अवेलेबल आहेत, तर जवळजवळ 4125 ह्या सीट्स अवेलेबल आहेत. ओके, आणि total seats for AIQ म्हणजेच ऑल इंडिया कोठ्यामधून 15%चा हा कोठा असतो, 15%चा. तर तिथल्या तुम्ही विचार केला तर 725 ह्या एवढ्या सीट्स इथे अवेलेबल आहेत 15%मधून. ओके, आणि नेक्स्ट अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज मी तुम्हाला अगदी ह्याच्या स्क्रीनच्या माध्यमातून सांगू इच्छिते की मी आज पहिल्यांदा काढलेलं आहे की सीट फॉर SC category, ज्या विद्यार्थ्यांकडे आपल्याला डोमासाईल सर्टिफिकेट्स अवेलेबल आहे, कास्ट सर्टिफिकेट्स अवेलेबल आहे, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट्स अवेलेबल आहेत, ते तमाम आपले विद्यार्थी त्या कॅटेगरीमधून बेनिफिट घेऊ शकतात. आणि त्यांच्यासाठी MBBSच्या गव्हर्नमेंट सीट्स आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 536 सीट्स अवेलेबल आहेत. आणि ST कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 289 सीट्स अवेलेबल आहेत. आणि seats for VJ category, VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 124 सीट्स अवेलेबल आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि NT1 कॅटेगरीसाठी जो तुम्ही पाहत असाल तर 103 एवढ्या सीट्स अवेलेबल आहेत आपल्या गव्हर्नमेंट MBBSसाठी. आणि NT2 कॅटेगरीचा जर विचार केला तर 144 सीट्स आपल्या महाराष्ट्रामध्ये MBBSच्या गव्हर्नमेंट सीट्स अवेलेबल आहेत. ओके, NT2. आणि पुढे NT3 पण मी तुम्हाला अगदी पूर्ण डिटेल्समध्ये सांगते.
NT3 कॅटेगरीसाठी 83 सीट्स इथे अवेलेबल आहेत. तर NT3ला थोड्याशा इथे कमी सीट्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि OBC category जर आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं, गव्हर्नमेंटच्या MBBSच्या सीट्स किती पाहिजे किती आहेत, तर 784 एवढ्या ह्या सीट्स इथे अवेलेबल आहेत OBC कॅटेगरीसाठी. आणि ओपन कॅटेगरीसाठी तुम्ही ते पाहू शकता, सगळ्यात जास्त आहे तिथे सीट्स, 1525 सीट्स इथं ओपन कॅटेगरीसाठी आपल्या महाराष्ट्रामधून अगदी 85% कोठ्यामधून तुम्ही जर पाहत असाल तर 1525 एवढ्या सीट्स MBBSच्या गव्हर्नमेंट सीट्स अवेलेबल आहेत. आणि EWS, economical weaker section, ज्या विद्यार्थ्यांकडे सर्टिफिकेट्स अवेलेबल आहेत ते विद्यार्थी ह्याच्यामधून बेनिफिट तुम्ही घेऊ शकता. तर त्याच्यासाठी 412 हे सीट्स इथे गव्हर्नमेंटच्या MBBSच्या सीट्स अवेलेबल आहेत. आणि डिफेन्ससाठी पण एक स्पेशल कोठा असतो, तिथे डिफेन्स 1, डिफेन्स 2 आणि डिफेन्स 3 या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथे 125 सीट्स इथे अवेलेबल आहेत. हे जवळजवळ मी पूर्णपणे अगदी आपल्या महाराष्ट्रामधलं पूर्णपणे तुम्हाला अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी तुम्हाला इथे टोटल सीट्स किती अवेलेबल आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंटच्या MBBSच्या फक्त मी विचार करत आहे. तर इथे जवळजवळ 85% कोठा आणि 15% कोठा हा दोन्ही मी काढलेला आहे. 85% कोठ्यामधून 4125 आणि 15%मधून 725 आणि हे प्रत्येक कॅटेगरी वाईज मी तुम्हाला अगदी सांगितलेलं आहे डिटेल्समध्ये. आणि ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी आपापल्या कॅटेगरीनुसार जर काही आणखीन डाऊट असतील, तुम्ही नक्कीच आम्हाला संपर्क करू शकता. मी माझा नंबर इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे आणि इथेही मी माझा नंबर इथे मेन्शन केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग घ्यायचं असेल, आमच्याशी पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल, तुमचं ॲडमिशन्स करायचं असेल आमच्या मार्फत, तुम्ही नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे आणि व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याला तुम्ही नक्कीच क्लिक करून जॉईन होऊ शकता. आणि सध्या आमचं पेड काउन्सिलिंगसुद्धा चालू झालेलं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की आपल्याला गव्हर्नमेंट मिळत असेल तर खूप आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना थोडे काही कारणास्तव कमी मार्क येत असतील आणि त्यांनाही MBBS करायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा अगदी तुमच्याकडे आमच्याकडे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. अगदी अदर राज्यांमध्ये किंवा डीम्ड किंवा प्रायव्हेटमध्ये सुद्धा इथं आम्ही मॅनेजमेंट कोठ्यामधून सुद्धा ॲडमिशन्स तुम्हाला मिळवून देत असतो अगदी 100%. तर तुम्ही नक्कीच आमच्याशी संपर्क करू शकता किंवा मेसेज पण करून तुम्ही अगदी अधिक माहिती विचारू शकता. तेलंगणा, कर्नाटका आणि चेन्नई, पॉंडिचेरी त्या ठिकाणी पर्सनली मी स्वतः जाऊन ॲडमिशन तिथं करत असते. तुम्ही नक्कीच तुम्हाला जर MBBS करायचं असेल तर आणि कमी मार्क आणि कमी बजेटमध्ये तरीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि अधिकाधिक माहिती घेऊ शकता. एवढंच या निमित्तानं मी आज हा व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न केलेला होता. ज्या काही मुलांना हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या गरजू मित्रांना किंवा नातेवाईकांना पण हा व्हिडिओ तुम्ही सेंड करा की त्यांनाही लक्षात येईल की MBBSच्या गव्हर्नमेंटच्या सीट्स आपल्या महाराष्ट्रामध्ये किती अवेलेबल आहेत प्रत्येक कॅटेगरी वाईज. त्यांनाही हा युजफुल व्हिडिओ तुम्ही सेंड करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला युजफुल व्हिडिओ पाहायला मिळतील. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.